तर मी आपल्या सर्वांना सहज विचारणार आहे, मी म्हणतो असं नाही, कर्जमाफी कधी झाली पाहिजे? चार वर्ष थांबायचे का? थांबूया ना. सरकार म्हणते चार वर्ष थांबू. लोकांना इलेक्शनच्या तोंडावर एखादी मदत केल्याशिवाय लोक आपल्याला आठवण नाही ठेवणार असं त्यांना वाटतं. अहो ते काय म्हणतात, इलेक्शनच्या तोंडावर म्हणत होते आम्ही कर्जमाफी सरसकट सातबारा कोरा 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 करणार, आणि इलेक्शन झाल्यानंतर साधा कर्जमाफीचा क सुद्धा उच्चारत नाही. त्यांचं मत आहे योग्य वेळेस आम्ही कर्जमाफी करू. दिवसाला या महाराष्ट्रामध्ये किती शेतकरी आत्महत्या करतायत? आठ शेतकरी आत्महत्या करतायत. एका वर्षाला किती लोक ते होतात? तर दोन हजार पेक्षा जास्त शेतकरी एका वर्षाला आत्महत्या करतात. चार वर्ष हे जर सरकार थांबलं, फक्त हा निर्णय कर्जमाफीचा गेला, तर ह्या चार वर्षामध्ये बारा हजार पेक्षा जास्त शेतकरी आत्महत्या केलेले असतील. मग याला कोण जबाबदार? ह्याला हे सरकार जबाबदार. आणि ती आत्महत्या नसेल, आम्ही ठोकपणे तिथं बोलू की हा आमच्या तिथं असणाऱ्या शेतकऱ्याचा बळी जर कुणी घेतला असेल तो तिथं असणाऱ्या या सरकारने घेतला. कारण का एवढ्या मागण्या आम्ही पुढे आणून सुद्धा तुम्ही त्यांच्या मागण्या पूर्ण करत नाही.